परीक्षण करणार आहे खुशी.
आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे मी. पुस्तकाचे नाव आहे दोस्त जीवाभावाची. याची लेखिका आहे शिल्पा शहाणे. याची याचा जिथे येता ज- जिथे येता जन्म झाला आहे, म्हणजे त्याचं प्रकाशन केलं आहे अमोल प्रकाशन यांनी आणि याची किंमत आहे तीस रुपये. याची पृष्ठसंख्या आहे सोळा. आणि मी पहिल्या या मी पहिल्यांदा या पुस्तकाचे मुखपृष्ठ पाहिले तेव्हा मला या पुस्तकाचं मुखपृष्ठ फार आवडलं. आणि या मुखपृष्ठावर एक आजोबा आहे आणि अर्णव अर्णव आहे आणि त्याचा एक मित्र आहे. आणि हे मुखपृष्ठ मला फार आवडलं. आणि या पुस्तकाच्या मलपृष्ठावर एक खारुताई आहे आणि एक चिमणी आहे. त्या दोघा दोघींमध्ये काहीतरी गप्पा चालू आहेत आणि मला हे कळालं. आणि या पुस्तकामध्ये पहिलाच धडा आहे जो दोस्त माझी मस्त. यामध्ये एक अर्णव नावाचा मुलगा राहत होता. तो मुलगा तो मुलगा पहिल्याच दिवशी शाळेत गेला असतो तेव्हा ते त्याचे मित्र त्याच्या संगे पहिल्याच दिवशी दोस्ती करून ठेवतात आणि ते दोस्ती केलेल्या असतात आणि ते म्हणतात की आता आपली दोस्ती कधीच तोडायची नाही. आणि दुसरा धडा आहे चिवताई. चिवताई हे धडा मला फार आवडला आणि या चिवताई धड्यामध्ये मला फार ज्ञान मिळालं. आणि या पुस्तकामध्ये तीन धडा आहेत. त्या ध- त्या तिन्ही धड्यांनी मला फार मजा मजा दिली आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचायला घेतले तेव्हा मला फार मजा आली आणि हे पुस्तक मला फार आवडलं. Thank you. आजच्या या प्रसंगी ओमप्रकाश यादव सरांनी आम्हाला हे पुस्तक दिलं होतं. त्यांचं मी खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हे पुस्तक दिलं होतं. धन्यवाद.